मी आजू तू हे खाणार काय बाबू?
तू नाव नाही सांगितलं.
ये ना.
नाही.
नाही खाणार, तिला काहीतरी भेटलंय.
पोटात काय नाही, पोटात
नाही खाणार. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होते न्याहारीपासून आणि शुभम न्याहारी घेऊन आलाय. पुन्हा एकदा आपण रात्री शुभमकडे झालेलो आणि ही शुभमची मुलगी, हिचं नाव काय?
नाव सांग तुझं.
बाबू चाय आधी किती नको सोडू नको.
नाव सांग की तुझं.
नाव सांग ना.
श्रीषा.
श्रीषा. तू शाळेत जाते? तुला शाळेत जायला आवडतं का?
जाते शाळेत.
काय ग, शाळेत जायला आवडतं?
हो.
नाही, कागद काढलं संपणार.
तिला विचार, नाव सांग तुझं. नाव सांग तुझं, मी सांगतो.
आणि सोबतच अजय दादा पण आहेत. आजच्या व्लॉगच्या सुरुवातीला आपण चाललोय ह्यांच्याचकडे. या साहेब, खाऊन घ्या, मला भूक लागली आहे यार, प्लीज अशी बघत बसू नका, मला खूप भूक लागली आहे. न्याहारी करू घ्या.
हो हो.
तर पुन्हा एकदा आपण निघालोय हॉटेल गारवामधून सकाळ सकाळ आणि शुभमला करतोय बाय, अजयला करतोय हाय. ए राहू दे रे, अरे
आजीकडनं आजीकडनं इथं इथं नको नको
खिशात ठेव, खिशात.
या या या.
चला शुभम, पुन्हा एकदा thank you so much, लवकरच भेटू. हम्म आता आपण दुपारी भेटतोय रंकाळ्याला आणि त्यानंतर मग बाय करणार. ए तू येणार रंकाळ्याला?
हो आम सप्त्याला नक्की हा यांना घेऊन ये. बाकी कोण असे आणू नको, म्हणजे कसं आपल्यात राहता येतं व्यवस्थित.
हा चला निघूया आपण. तुला माहिती आहे ना रस्ता? म्हणजे मला तुझ्या मागून यायचंय. ओके. कोल्हापूरच्या सिल्वर सिटीमध्ये, ह्या सिटीला सिल्वर सिटी यासाठी म्हणतात कारण इथं चांदीचा व्यापार भरपूर मोठ्या प्रमाणात होतो आणि म्हणूनच या सिटीला सिल्वर सिटी म्हणून ओळखलं जातं. आणि काल रात्री गाडी चालवताना एक पण गाडी नव्हती रस्त्यावर, टॉप गिअर टाकून गाडी चालवत होतो मी. आज दुसरा आणि तिसरा पण नाही, तिसरा तर पडतच नाही, दुसरा आणि पहिलाच चालू आहे माझा.
मग कसं वाटतंय इतका वेळ गाडी चालवून?
अरे मला मस्त वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय सांगा इतका वेळ गाडीत बसून? तुम्ही बोर नाही ना झाले?
आम्हाला पण अरे मस्तच वाटतंय एकदम.
नाही, तुम्ही बोर नसाल झालात तर मग काय सगळं छानच आहे.
नाही पण पप्पा आमची झोपत होती, मी उठवत होतो.
हा हे मात्र खरं आहे.
आणि पप्पा आमचे आम्हाला इतके साथ देतात मला कालपासून की बस रे बस.
हा आणि बाप्पा पण आमचे मस्त झोपलेत काल गुपचूप गुपचूप दोन अडीच तास.
नुसते मोठे मोठे उसांचे ट्रक.
अक्षरशः घोरत होते दोघे, आई बाप्पा घोरत होते.
पप्पा जागी असली की नाही, ही जागी असली की ती झोपून घ्यायचो. बघितलं मान टाकायला लागली,
रस
हे बघ, हे बघ काय हे हात हात कडंगले.
हात का नाही. रसिका आधी एक तास जागी होती, नंतर तिने अंगावर घेतला.
रसिका पण खूप लेट झोपली.
गोतान मारल्या.
रामते होता. हो, आधी काय करता?
हो, तर इथे चालली आहे नवरदेवाची वरात लग्न मंडपात.
चालूक राहा सांग, घोडो दिसत
घोडीवर बसवल्याने या नवऱ्याक.
घोडो दाखवा म्हणून सांग त्यांका.
आपण पोचलोय नरसोबाच्या वाडीला. आतमध्ये पार्किंगला पन्नास रुपये दिलेत कारचे. माळ कोण लावणार याच्यावर ना भांडतात.
माळ मोठी आहे, हजाराची आहे.
हा, हळद हळद जोरात झाली आहे एकदम.
घोडो काय,
अरे नवरदेव काय गेला?
सगळे बघ, सगळ्यांचे पिवळे चेहरे.
घोडो घोडो
नवऱ्याला एकट्याला ठेवलं रे.
घोडो घे. तेवढे आता
ए. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि थेट नरसोबाच्या वाडीतून स्वागत आहे. आता नरसोबाच्या वाडीला नरसोबाची वाडी का म्हणतात हा मला एक प्रश्नच पडलाय, कारण इथे नृसिंह नृसिंह वाडी असं लिहिलेलं होतं सगळीकडे आणि सगळे म्हणताना म्हणतात नरसोबाची वाडी. तर आता ह्या मागचं रिझन काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता जर माहित असेल तर. पन्नास रुपये देऊन पार्किंगचे गाडी व्यवस्थित पार्क करायला जागात नाही, कारण भरपूर संडे असल्यामुळे भरपूर माणसं आली आहेत इथे सुद्धा. अक्कलकोट आठवतंय? मजा आली?
बापरे,
अ- अजिबात झोप नाही झाली आहे आणि खूप दमलोय, पण तरी पण आम्हाला फिरायचं आहे. आणि आज आपण फिरणार अजय सोबत. अजय आपल्याला न- नरसोबाच्या वाडी घेऊन येलो आणि त्यानंतर इथून जायचं आपल्याला अजयच्या शेतात ड्रॅगन फ्रूटची शेती बघायला.
सोलकडी पप्पा, पप्पा सोलकडी
ए सोलकडी
उसाचा रस आज.
गन्ना ज्यूस.
दुसऱ्या रसावर हा कायदा अडकलेला सगळा. आणि इथून आहे एंट्रन्स. एंट्रन्सलाच कानटोप्या, त्यानंतर छोट्या मोठी खरेदीची सामान, लाकडी खेळणी, रुमाल, टॉवेल, हो बघितली मी. त्यानंतर ऊसाचा रस, गरम गरम भजी काढली आहे. तू किती वेळा आला इथे? हा अजय, तू किती वेळा आला?
मी दर गुरुवारी येतो.
दर गुरुवारी येतो, म्हणजे आम्ही मठात जातो तसा. वा. अं, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी. बर,
एक छोटी कोल्हापुरी.
देवदर्शन स्थळांना फिरायची मजा वेगळीच असते हा, पण मस्त वाटतं फिरायला.
अरे इथे लग्नाचेच माणसं जास्त आहेत आज.
ए मिठा पान, मिठा पान. ए मग लग्न झाल्यावर जेवण पण असतं का? मग टेन्शन नाही. अरे नवीन नवरा नवरी, नवीन नवरा नवरी. दा कसं कसं आहे कांबळे? अकराशे म्हणतात. चल
त्याला आवाज द्या.
अकराशे रुपयाला कांबळा झाला. पहिला दीडशे कोणाक नको असायचा. जा ना नको. यात्री निवास रूम भाडे फक्त तीनशे रुपये, दोन जणांकरिता. अरे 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 भाऊ नको नको, शाळेत जा त्यापेक्षा.
जेवणाचा टाइम झाला.
हे हे मसाला डोसा किती त्याल घातलंय. नाही लालच बाबा, ओरिजिनल लालच.
हा
तर पप्पा आणि श्वेता परत सुरू झालेत, परत त्यांना लाल पेरू दिसलेत आणि गेल्या जन्मी पोपट असल्यासारखे नाटकं करतात.
हा.
अरे बापरे,
अरे तो खरंच लाल पेरू आहे.
हे बर्फीचा वास बघ.
बासुंदी.
चप्पल ठेवायला लागेल. कुंदा, भाजका, फिक्के, कंदी पेढे, स्पेशल कलाकंद, आंबा बर्फी. वा, स्वीटची दुकानं पण भरपूर आहेत आणि स्वीटचा सुगंध पण छान आला आल्या आल्या.
अच्छा, हे नदी काठी आहे ना?
हा
येस येस, नदी काठी आहे. कृष्णा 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 नदी.
काय श्वेता म्हणते की ती या आधी नरसोबाच्या वाडीला आली आहे. तुला कसं कळलं तू इथे आली असते?
काय? मी, मम्मी, पप्पा आम्ही आलेलो.
दुधाचा अभिषेक मग कॅमेऱ्यात.
अच्छा, दुधाचा अभिषेक टीव्हीवर दाखवतात. कुठली कुठली नदी म्हणाला तू?
पंचगंगा आणि कृष्णा.
यांचं दोघांचं मिलन होतं का इथे? ओके. हो. अजून कोण चांगला इतिहास सांगू शकतो आपल्याला या मंदिराबद्दल?
भेटेल इकडे कोण ना कोण असतात.
नारायण स्वामी महाराज मंदिर, इथे एक झाड आहे. त्यानंतर सगळी लोक ह्याच दिशेने खाली चालली आहेत. काय विषय माहित नाही.
आणि पंचगंगा संगम.
महाप्रसाद पण असतो इथे. त्यानंतर ही लाईन आहे का?
हो, आम्ही आलो तेव्हा गर्दी नव्हती.
आपण कुठे चाललोय आता अजय?
बोटिंग पण होते ना इकडे.
पंचगंगा आणि कृष्णा.
ओके, ही कृष्णा नदी का? वाव, कृष्णा नदी हातपाय धुवायचे असं काही आहे.
धुणार आहे पाय कृष्णा नदी. ये एवढी आलीस तर धुना.
आमच्या आईची इच्छाशक्ती एकदम डेंजर आहे राव. एवढ्या पायऱ्या उतरून ती खास कृष्णा नदीत हातपाय धुवायला आले. वा,
हो ये ग. हो, सावकाश सावकाश पुढे येवा.
अगरबत्ती लावली आहे, कापूर जाळलाय आणि आता पुढे चाललोय दर्शनाला. आता दर्शन कसं होईल माहित नाही, पण लाईन आहे भरपूर, बघूया होईल काय ना काय. तर आता मंदिराच्या आतलं शूटिंग तर पॉसिबल नाही. एक एक आम्हाला पण आमचे पप्पा असे खांद्यावर घेऊन गणपतीला जायचे. हे दिवस खूप सोनेरी असतात, जे गेल्यानंतर कधी येऊ शकत नाही आयुष्यातले. आणि काही केलं म्हणून हे दिवस नाही येणार. किती पैसे कमवा किंवा किती काही करा, हा दिवस नाही येत परत. आणि हा सुद्धा. तर म्हणजे आता आपलं दर्शन घेऊन तर झालंय. आता ह्या बाजूला इथे वरती महाप्रसाद आहे, पण गर्दी खूप असल्यामुळे आम्ही नाही थांबत आहे. आम्ही आता चाललोय अजयच्या शेतात.
बघून येऊया गर्दी आहे का तरी.
आमची आई म्हणते तिकड नाही दर्शन घ्यायला, जा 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 पादुकांचं दर्शन घे जा. ती पण आई बोलवते. हा काय ना तुमचं?
आमचं नाव संदीप साचे, आम्ही मुंबई बोरिवलीवरून आलो.
हा गाव कोणतं तुमचं?
हा देवरुख, शिवराजपूर.
देवरुखचे तुम्ही? Okay okay. मग काय सॅटर्डे संडे म्हणून आलेलात?
नाही, इथे पूजेसाठी आलो.
अच्छा अच्छा, पूजेसाठी आलेलात. Okay okay. हा हा. <laughs> ही कुठली म्हणालास? ही कृष्णा. ती तिकडनं आहे ती पंचगंगा. तिथे झाला तो संगम आणि ते पाणी सकट खाली निघालं. संगम का इकडनं दिसतोय हा काय?
ती काय दिसली इकडनं? कॅमेऱ्यात दिसते, तुला नाही दिसलं. मग इथे सॅटर्डे संडे गर्दी असते, मंडे टू फ्रायडे.
सॅटर्डे संडे आणि गुरुवारी.
गुरुवारी पण असते का?
गुरुवारी मेन गर्दी असते.
मग सोमवारी वगैरे अशी गर्दी नसते.
बघते जिया सचदेव, कोल्हापूर.
हाय. हा ओके, बाय हो.
मी खूप आवडतंय.
<laughs>
मस्त. मी तुमचे ब्लॉग्स बघितले, तुम्ही वाडीला यायला लागलेले आणि ह्याला महालक्ष्मीला पण आलेला.
येस येस, हो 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 हो. आत्ता इथे होते आत्ता तेव्हा पप्पा. <laughs> हो झालं दर्शन, मजा आली, बघितली नरसोबाची वाडी.
झालं झालं छान. हो हो, खूप इच्छा होती नरसोबाची वाडी.
सो हे सगळे श्रेय याला नरसोबाच्या वाडीचं, अजयला.
अजय परत एकदा घेऊन येईल आम्हाला.
हा आता अजयच्या शेतात चाललोय आपण, त्याची शेती बघायला, आणि तिकडनं आपण जाणार रंकाळ्याला. रसू काय घेतला अजय एक?
हम्म.
बर चला.
आणि प्रसाद नेला.
पण
हा बासका पेढा काय आयटम आहे?
तू बनवायचा, तू विकायचा, तू विकायचा, हेच काम आहे. बाकी काम काय आहे सगळी नेली आउटरला या लोकांनी.
हो मग. कामाला लागली, कामाला लागलीस? बासुंदी बासुंदी नाही नको, नाही मी थम्सअप.
Thank you. आणि काय काय तुमच्या ब्रँड?
थांबा, मी सांगते. घे घे घे. अरे घे.
आई टेस्ट कर, ए आई टेस्ट कर. मी नाही खात, नाही करत नाही तू खा.
ठाण्यातला कुल्फी ब्रँड.
हा सेम तशी आहे, हा तशी आहे, चांगली आहे, बरी.
आपले भैया आणतात ना कुल्फी,
हा तर आता अजयच्या घरच्यांना भेटायला चाललोय, तर त्यांच्यासाठी बासुंदी घेतली आहे.
कुल्फी ब्रँड.
आता इथून बिस्किटचे पुडे आणि टोस्ट घेतो. रिकाम्या हातात कोणाकडे जाता नाही.
पाहिजे बारीक पानांची.
पन्नास रुपये, पन्नास रुपये. महालक्ष्मी कॅलेंडर पंचावन्न किमतीचे आपल्याकडे मिळेल फक्त आणि फक्त पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
केळ्यांचे किती?
पित्ताचं किल म्हणजे?
म्हणजे ते खडे वगैरे म्हणतात ना, पित्त खडे डॉक्टर, तर ते तिकडे किल म्हणतात पडळीत.
हा हा अच्छा. आई
बघूया ना कसं असतं, उचलून तर बघूया.
एक घेऊया.
हे कच्चं आहे, पिकल्यानंतर आवाज येतो.
हे हे कच्च आहे, पिकल्यानंतर आवाज येतो म्हणतो.
पिकेल हे?
अजयला माहिती आहे.
हा
अजयलाच माहिती असेल कसं काय.
गाजर बघ कसे उभे करून ठेवले ते.
सेलरी,
हा याला वास आला, वास आला.
सेलरी.
हा, उन्हात ठेवायचं.
होय, ते तयारच आहेत, फक्त हवा गार असल्यामुळे वास कमी आहे, नाही ऊन
कोथिंबीरची बहीण.
सेलरी,
असलं की नाही वास भरपूर असतो.
हा.
आणि हे काय करायचं खायचं?
कोथिंबीरीची बहीण
होय,
हम्म.
म्हणजे आपली ताई, वैष्णवी ताई.
साखर
हा
ते काय करायचं नाही, फक्त नारळाचं हे निघते.
आणि
कसं आहे?
मला ते ही कोथिंबीरीची बहीण म्हटलं, तुझी ताई काय, वैष्णवी ताई.
एकाचे किती?
आता बोल ना माझ्या आईला, हिम्मत हिम्मत आहे,
एक बस झालं दोघांना.
पण मी आईला काही बोललेच नव्हते.
हिम्मत आहे तर बोलून दाखव ना माझ्या.
आईचा विषय मध्ये आलाच कुठून?
तू बोलूच शकत नाही माझ्या आईला, समजली का?
तिघांनी तिघं खाऊ.
चल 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 चल.
चल.
आंबा नेव म्हणतात, नेव आमच्याकडे.
तुला राहायचं आहे ना? राहायचं आहे ना इथं?
नाही, मी चालली मम्मीकडे आता. जाऊ का बोला फक्त.
पण आता हिला गाडी आई.
जरा गाडी नाही आता, असं इथंच टाकून जाऊ आम्ही.
नाही, माझ्या पप्पांच्या ओळखीचे खूप आहेत इकडे, त्यामुळे मी कोणाकडे जाऊ.
जा मग रसू, तू काय करते? जाते वहिनी बरोबर की माझ्या बरोबर येते? माझ्या आईला पार्टी चेंज. आणि बाकी मॉप आकडे.
मरणाचं
मस्त गाव आहे ते पण.
हम्म, एकदम अं,
हे बघ, पाणी बघ किती वाहतंय.
शेतात दिलं. ओके,
आपण आता आलो आहोत अजयकडे. ही दगडाचा घर.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
जाऊ दे म्हणतात.
जाऊ दे.
नारळ पण बघ.
जागा आहे, नारळ आहे.
ही जास्वंद आहे, वेगळ्या प्रकारची आहे.
हा, हे वेगळ्या प्रकारचं जास्वंद आहे. एवढंच फुलतं हे, पूर्ण नाही फुलत.
फुलं किती आहेत बघ. आणि हा जुना वाडा आहे.
मला बेबी वासरूकडे जायचं.
बेबी वासरू त्या साईडला, नंतर जा. बेबी वासरू, वासरू हे बेबीज असतं. हा बेबी डॉगी. बाबा बाबा, भाई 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 भाई.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ओ चल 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 चल, ये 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 ये, दे हात दे.
सगळे सगळे योगासन आज नाही, आज नाही, आज नाही.
गाडीला
काय आलं इथे? नाही घर, मग घर कुठे आहे? अच्छा, ऊसाचे खांड बघ किती जाड आहेत.
नाही पाहिजे
श्वेता, ऊसाची जात बघ, क्वालिटी बघ काय,
तो नको फाडायला.
मूळ बघ झाड किती आहे.
हा खाशील काय? मी उभ्या उभ्या खातो सोलून.
बापरे,
तुला येतच चावता
नाही
हे पाणी कसलं आहे सूरज?
करून जाऊ
हे पाणी नदीचं आहे.
सूरज म्हणतो अजय, मोटर लावली आहे का?
हा, इरिगेशन असतं, ते सप्लाय करतात.
बापरे,
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा बिल बिल नाही भरायला लागत
लागतं ना वर्षातून एकदा.
वर्षातून एकदा. आणि पाणी असं बारा महिने.
पावसाळी पंप थांबवतात.
हा, ये ये.
तर इथे पाण्याची व्यवस्था पण बघा कशी केली आहे, डेंजर एकदम.
पण हे पाणी आहे ना घाण आहे, कारण
घाण. ओके
वास येतो.
इचलकरंजीची जेवढी प्रोसेस आहे तेवढ्या सगळ्या प्रोसेसचं जे मैला असतो तो नदीला जाऊन मिळतो, त्यामुळे या पाण्याचा वास बघितला नाही.
ओके. हो हो हो. पण ते पाणी शेतीला चांगलं.
शेतीला चांगलं नाहीये, पण पर्याय नाही ना दुसरा.
प- पर्याय नाही. ओके. तुझी किती जमीन आहे इकडे?
आता इथे हे केलेलं एक एकर आहे बाग आहे,
एक एकर. आणि बाकी जमीन तुझी लागूनच आहे का?
तिथे लागूनच आहे,
मग त्यात काय केलंय?
त्यात ऊस आहे.
ऊस केलाय?
हा
आता हा ऊस कधी तोडणार?
आता चालू आहे.
अच्छा, तोडणी चालू आहे का?
हो, फक्त टीम आली पाहिजे.
टीम आल्या पाहिजे. ह्याच्यातलाच बियाण्याला ठेवता ना डोळे डोळे.
हा,
मला एक ऊस द्या बियाण्याला. आणि अजून कसले बियाणे आहेत का तुझ्याकडे? झाडांची, त्यानंतर भाज्यांची काही बियाणे?
त्यांची वगैरे
इथे नर्सरी कुठे आहे?
नर्सरी तिकडून आलास ना जयसिंगपूर मधून त्या तिकडे.
हा, तिकडे आहे काय?
हा.
मला ना भाज्यांची आणि फळांची बियाणी हवी होती.
अशी ड्रॅगन आपली आई शपथ.
हा हो. हे काय करंट लावलंयस की काय?